नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या आहे शनी प्रदोष आणि तोही श्रावण महिन्यातला शनी प्रदोष आहे. तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकट असतील, खूप अडचणी असतील आणि चहूबाजूने म्हणतो ना की रस्ते बंद झालेले आहेत. आता या परिस्थितीमध्ये मी काय करू आणि कसं या परिस्थितीमधून बाहेर पडू हे तुम्हाला कळत नसेल तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय करा. त्याचबरोबर तुम्हाला जर कोणीतरी काहीतरी फसवलेलं असेल, कशामध्ये तरी अडकवलेलं असेल आणि तुम्ही तुमची त्याच्यामध्ये काही चूक नाही पण तुम्हाला त्याच्यामध्ये अडकवण्यात येते, तर त्या परिस्थितीमधून, त्या ट्रॅपमधून बाहेर येण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. नक्कीच हा उपाय केल्यानंतर जी कोणती परिस्थिती आहे किंवा संकट आहेत, अडचणी आहेत, सगळे मार्ग बंद झालेले आहे आहेत, काय करावं काय नाही काहीच कळत नाही, तर या परिस्थितीतून सुद्धा बाहेर काढण्याची क्षमता जी आहे ती या उपायामध्ये आहे. हा जो उपाय आहे तो प्रदीपजी मिश्रांनी सांगितलेला आहे. शिव महापुराण कथेतील हा उपाय आहे, त्याच्यामुळे आवर्जून उद्या तुम्ही स्वतःसाठी हा उपाय करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पिरियड्स असतील तर पिरियड्समध्ये तुम्ही हा उपाय करू शकत नाही, पण खूप गरज आहे हा उपाय करण्याची आणि तुम्हाला तर पिरियड्स आलेले आहेत तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हा उपाय केला तरी सुद्धा चालतो. पण तो सुतक आलेला असेल तर सुतक असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही आणि तुम्हाला हा उपाय करणं खूप गरजेचं आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सापडलेले आहात, तुम्ही कुठे गावाला वगैरे आहात, स्वतःचं घर सोडून गेलेले आहात, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. प्रदीपजी मिश्रांनी तूप वापरण्यासाठी सांगितलेलं आहे, पण आता तुमची परिस्थिती अशी आहे की तुम्ही तूप वापरू शकत नाही. ताई काही केलं आम्ही तूप वापरू शकत नाही, पण हा उपाय करणं आमच्यासाठी खूप गरजेचं आहे. तर बघा, शेवटी काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आणि तूप, तेल ह्या वस्तू यापेक्षा आपला भाव आणि आपली भक्ती महत्वाची आहे. किती श्रद्धेने, किती भक्तीने तुम्ही कोणताही उपाय करत आहात किंवा कोणतीही सेवा करत आहात हे त्या भगवंतासाठी महत्वाचं आहे. तुम्ही किती अतर्क्यतेने अंतकरणातून त्या भगवंताला हाक मारताय हे महत्वाचं आहे. त्यामुळे मी तूप नाही वापरू शकत तर मग मी हा उपाय नाही करायचा का, तर असं करू नका. तुम्ही जर तूप वापरू शकत असाल तर तूप वापरण्याचाच प्रयत्न करा, कारण प्रदीपजी मिश्रांनी तूपच सांगितलेलं आहे. पण परिस्थिती नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही देवघरात दिवा लावण्यासाठी वगैरे वापरता देवांसाठी, ते तेल तुम्ही इथे वापरलं तरी सुद्धा चालेल. ही पण गोष्ट क्लिअर केली, कारण ही कमेंट पुढे येणारच आहे म्हणून अगोदरच सांगितली. आता या उपायासाठी आपल्याला लागणार आहे थोडेसे काळे तीळ. काळे तीळ तुमच्या घरामध्ये ऑलरेडी असतील तर तेही चालतील, किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल ना तिथे तुम्हाला काळे तीळ मिळून जातील. अगदी दहा रुपयाचे काळे तीळ आणा.
खूप झाले, ते सुद्धा तीळ खूप झाले. त्यानंतर सात मातीच्या पंत्या तुम्हाला लागणार आहेत. दिवाळीमध्ये ज्या आपण मातीच्या पंत्या लावतो ना, तर त्या सॉरी आठ लागणार आहेत. सुरुवातीला मी सात सांगितलं, चुकून सात सांगितलं, आठ लागणार आहेत. परत आता इथं कन्फ्युजन होऊ नका, परत तीच कमेंट, ताई सात का आठ, सात का आठ, तर आठ, एट, आठ पंत्या मातीच्या घ्यायच्या आहेत, आठ फुलवाती घ्यायच्या आहेत. आणि ह्या ज्या पंत्या आहेत त्या जुन्या वापरायच्या नाहीयेत, नवीन वापरायच्या आहेत, नवीन पंत्या घ्यायच्या आहेत या उपायासाठी. आठ पंत्या घ्यायच्या, काळे तीळ घेतले आणि एक तांब्याभर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आपल्या घरातलं. आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे आणि तोही उद्या शनी प्रदोषच्या संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उद्या प्रदोष काळामध्ये तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, काळे तीळ, एक तांब्या पाणी आणि आठ दिवे घेऊन, आठ दिव्यामध्ये तूप आणि प्रत्येक दिव्यामध्ये एक एक अशी फुलवात, हे सगळं घेऊन आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. बेलपत्र वगैरे तुम्हाला मिळालं तर अतिशय उत्तम. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला शिवलिंगावरती काळे तीळ टाकायचे आहेत आणि पाणी अर्पण करायचं आहे, किंवा काळे तीळ तुम्ही पाण्यामध्ये टाका आणि हे जे जल आहे, पाणी आहे, ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्यानंतर पांढरे फुलं असतील किंवा बेलपत्र वगैरे जे काही असेल ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर हे जे आठ दिवे आहेत ते आपल्या समोर तुम्हाला ठेवायचे आहेत. आता हे कुठे कुठे कसे कसे लावायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे आठ दिवे सुरुवातीला प्रज्वलित करून घ्यायचे. तुमची मनोकामना, तुमची समस्या कशासाठी तुम्ही हा उपाय करताय, अगदी घरी तुम्ही ह्या पंत्या तयार करण्यापासून, पाणी घेण्यापासून जे सगळ्या गोष्टी करताय त्यावेळेला तुमच्या मनामध्ये तुम्हाला इंटेन्शन ठेवायचं आहे की मी हा उपाय कशासाठी करत आहे. आणि महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगावरती पाणी अर्पण करताना सुद्धा तुम्हाला तुमची समस्या सांगायची आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळावा अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर हा प्रत्येक एक एक दिवा सुद्धा प्रज्वलित करताना तुम्हाला तुमची इच्छा, तुमची समस्या बोलून दाखवायची आहे. पहिला दिवा जो आहे, पहिली पंती जी आहे ती तुम्हाला आता बघा हे शिवलिंग आहे, शिवलिंगाच्या आपण समोर बसलो, हे व्हिडिओमध्ये शिवलिंग दिसतंय, तर याच्या समोर आपण बसलेलो, तर आपल्या समोर आपल्या आणि शिवलिंगाच्या मध्यभागी समोर पहिली पंती ठेवायची. त्याच्यानंतर दुसरी जी आहे ती त्याच्या थोडीशी इकडे क्रॉस साईडला जिथे पांढरे फुलं दिसतात बघा अर्पण केलेले त्याच्या बाजूला ठेवायची. तिसरी जी आहे सरळ ठेवायची. त्याच्या पुढची जी आहे हे पांढरे फुलं ठेवलेले आहेत त्याच्या अपोजिट साईडला मागच्या साईडला तिथे ठेवायची. चौथी जी आहे ती आपल्या समोर जी आपण पंती ठेवली होती सेम त्याच्या मागच्या शिवलिंगाच्या मागच्या साईडला ठेवायची. त्याच्यानंतरच्या पुढच्या बघा इथून जो हार खाली आलेला आहे तर याच्या दोन्ही साईडला दोन ठेवायच्या आणि जिथून हे पाणी जातं बघा, तर याच्या दोन्ही साईडला दोन, म्हणजे अंदाजे अशा आठ ज्या पणत्या आहेत प्रज्वलित केलेल्या त्या तुम्हाला मनोकामना बोलून शिवलिंगाच्या चहूबाजूने ठेवायच्या आहेत. पण जिथून पाणी जातं तिथे ठेवायचे नाहीत, आजूबाजूला सगळीकडून ठेवायचे आहेत. तुमची इच्छा बोलायची आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. तर या पद्धतीने शनी प्रदोषच्या दिवशी तुम्हाला तुम्ही खूप संकटात आहात, अडचणीमध्ये आहात आणि त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळण्यासाठी हा जो आठ दिव्यांचा उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.